हॅलो, हाय, नमस्कार. तर आज आपल्याला बनवायचे आहे कोळंबी रस्सा. कोळंबी रस्सा. तर इथं मी शंभर रुपयाची कोळंबी घेतलेली आहे. आता ही मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. याचे मुंडके काढून साफ करून घेणार आहे, कवर काढून घेणार याचं. बघू शकता इथं मी मुंडके काढून साफ करून घेतलेली आहे कोळंबी. ही आपल्याला अजून एकदा दोनदा पा दोनदा धुवून काढायचे, दोन ते तीन पाण्याने धुवून काढायचे. मी ही कोळंबी आता धुवून काढते. स्वच्छ धुतली तर त्याला वास पण नाही येत. साफ करायच्या आधी पण दोन तीन वेळा धुवून काढलेली. तर याच्यामध्ये आता मी लिंब लिंबू पिळून घेते. लिंबू पिळून घेते याच्यामध्ये. पूर्ण कोळंबीला लिंबू लागला पाहिजे. लिंबूनंतर थोडंसं मीठ टाकते त्याच्यामध्ये. मीठ टाकून घेऊ आपण आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची. तर आपण वाटण बनवण्यासाठी इथं आता लसूण, खोबरं, किसलेलं खोबरं, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर हे सगळं घेतलं. याचं आता आपण वाटण करून घेऊ. तर बघ आता इथं माझं वाटण तयार आहे. कोळंबी मी एक एक तास फ्रीजमध्ये ठेवलेली, हळद, मीठ, लिंबू पिळून. इथं आपल्याला एक टोप घ्यायचा आहे. टोपामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेते मी. अद्रक आणि लसणाची पेस्ट ही मी घरी बनवलेली अद्रक लसणाची पेस्ट आहे. विकतची पेस्ट मी वापरत नाही. अद्रक लसणाची पेस्ट मी घरी बनवते. अद्रक लसणाची पेस्ट पण फ्राय करून घेऊ मस्त. अद्रक लसणाची पेस्ट फ्राय झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता वाटण टाकून घेऊ. वाटण टाकून तेल सुटस्तपर्यंत हे वाटण चांगलं फ्राय करायचं आहे. हे वाटण चांगलं फ्राय केल्यानंतर भाजीला टेस्ट येते भरपूर, मस्त येते टेस्ट. बघू शकता पाच मिनटं तरी फ्राय करायचे आहे वाटण, तेल सुटस्तपर्यंत. बघू शकता मी आता मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे.
आता याच्यामध्ये मी आता एक चमचा चिकन मसाला टाकणार आहे. मी चिकन मसाला टाकते, दुसरा मसाला नाही कुठला टाकत, फक्त चिकन मसाला टाकून घेणार आहे मी. एक चमचा चिकन मसाला टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. चिकन मसाला टाकून अजून एकदा आपण मसाला फ्राय करून हलवून हे लाल तिखट टाकत आहे मी. हे लाल तिखट घरी बनवलेलं लाल तिखट आहे. याच्यामध्ये सगळे गरम मसाले आहेत, त्यामुळे दुसरा कुठला मसाला टाकायची गरज लागत नाही भाजीला. तर आपला मसाला टाकून आणखीन फ्राय करून घेऊ आपण. हे सगळं मस्त फ्राय झाल्यानंतर मसाला आपला चांगला भाजलेला आहे. मसाला चांगला भाजून घेतला तर भाजी छान होते. बघू शकता तुम्ही, मसाला आपला चांगला भाजलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला आता कोळंबी टाकायची आहे. याच्यामध्ये मी कोळंबी टाकून घेते. तर कोळंबीला हळद, मीठ, लिंबू सगळं लावून घेतलेलं आहे. कोळंबी टाकून पण असं एक जीव करून घे सगळे. पाच मिनटं तर कोळंबी टाकून असंच वाफ आणायची आणि हे वाफ आणल्यानंतर एक पाच मिनटं असंच मसाल्यामध्ये वाफ आणून द्यायची आणि नंतर पाणी आपल्याला टाकायचं याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, मस्त असं मसाल्यामध्ये फ्राय झालेले आहे कोळंबी. याच्यामध्ये आता मी पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला जसं पाणी हवे तसं आपण टाकू शकतो, जशी रस्सा भाजी हवी आहे. मला पातळ रस्सा भाजी करायची आहे, त्यामुळे मी पाणी जरा थोडं जास्त टाकणार आहे. तुम्हाला कसं पाहिजे, असे घट्ट पाहिजे असेल तर थोडं पाणी कमी टाकायचं, पातळ हवी असेल तर थोडं जास्त पाणी टाकायचं. आपल्याला जसे हवे असे करू शकतो आपण. बघू शकता कशी झालेली कोळंबी. मला थोडं पातळच आवडते. बघू शकता कलर पण छान आलेला आहे, मस्त असं कलर पण आलेला आहे भाजीला.
मस्त अशी भाजी आपली लाल लाल दिसत आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते मी. मीठ आपल्याला जसं हवे तसं चवीनुसार टाकायचं. तर भाजीला आता उकळी आलेली आहे. आता ही आपली कोळंबी चांगली शिजलेली आहे. बघा, शिजल्यानंतर एकदम गोल होऊन जाते. बघू शकता तुम्ही आता कोळंबी एकदम गोल झालेली, शिजलेले कोळंबी मस्त अशी शिजलेली आहे कोळंबी. तर आपण गॅस बंद करून घेऊ. आणि अशा प्रकारे तुम्ही कोळंबी रस्सा बनवून बघा, खूप छान लागतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करून सांगा मला की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. अशाच नवनवीन रेसिपी ब पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.